नमस्कार मित्रांनो, Learn With Balasaheb या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आजचा Shop Act हा विषय असा आहे की जे छोट्या व्यावसायिकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कोणासाठी आहे, त्याचे फायदे काय आहेत, या व्हिडिओमध्ये आपण आज समजून घेऊ. Shop Act म्हणजे काय? Shop Act म्हणजे कोणतेही दुकान किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकारकडून घेतला जाणारा एक अधिकृत परवाना आहे. याला हिंदीमध्ये gumasta license असे सुद्धा म्हणतात. महाराष्ट्रात हा परवाना महाराष्ट्र दुकान अधिनियम स्थापना अधिनियम 1948 अंतर्गत दिला जातो आणि हा दुकानामध्ये काम करणाऱ्या कामगाराच्या हक्काचं संरक्षण, कामाच्या वेळा आणि सुट्ट्या, वेतन इत्यादी बाबत नियम घालतो. तर Shop Act License हा परवाना कोणासाठी आवश्यक आहे? कोणताही व्यावसायिक ज्याचं छोटं दुकान आहे, क्लिनिक आहे, ब्युटी पार्लर आहे, इंटरनेट कॅफे आहे, मोबाईल शॉप आहे किंवा कामगार असलेले कुठलेही व्यवसाय असेल, या सर्वांसाठी Shop Act License आवश्यक आहे. एकट्याने काम करणारे फ्रीलान्सर किंवा घरातून व्यवसाय करणारे लोकही, तर त्यांना हा परवाना घेणे बंधनकारक आहे. Shop Act घेण्याचे फायदे काय आहेत? तर सरकारी वैधता, आपल्या व्यवसायाला कायदेशीर मान्यता मिळते. बँकेत चालू खाते उघडता येते, म्हणजे व्यवसायाच्या नावानं जे काय आपलं बिझनेसचं नाव आहे त्या नावानं आपण चालू करंट अकाउंट वगैरे ओपन करू शकता जर आपल्याकडे Shop Act असेल तर. सरकारी योजना किंवा सबसिडी मिळवण्यासाठी उपयुक्त, म्हणजे कुठल्याही गव्हर्नमेंट स्कीम्स वगैरे आपल्याला जर घ्यायचे असतील तर त्याच्यासाठी आपल्याला Shop Act असणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्या व्यवसायाची नोंदणीकृत परवाना. ठीक आहे. MSME आणि GST loan applications यासाठी सुद्धा Shop Act License आपल्याला लागतो. Shop Act License हा कसा काढायचा हा याची पूर्ण स्टेप बाय स्टेप आपल्या चॅनलवर ऑलरेडी एक व्हिडिओ दिलेला आहे, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आणि Shop Act License कसं काढायचं ते बघू शकता. तर त्याच्यासाठी डॉक्युमेंट लागतील आपल्याला आधार कार्ड, आपलं पॅन कार्ड, पत्त्याचा पुरावा किंवा light bill, passport size photo आणि आपली एक सिग्नेचर, जो काय अर्जदार आहे म्हणजे प्रोप्रायटर आपण ज्याला म्हणतो त्याचं हे सगळं डॉक्युमेंट लागतील. ठीक आहे. ऑनलाईन ऍप्लिकेशन केल्यानंतर वन डे मध्ये आपल्याला Shop Act License मिळतो. ठीक आहे. तर माहिती आपल्याला इम्पॉर्टंट वाटली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.